नमस्कार सज्जन हो. कुमारी डॉली परांजपे हिच्या स्वयंवरासाठी पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या स्पर्धेची संपूर्ण माहिती आमचे चिरंजीव श्री ढेबू आपलं माधव परांजपे देतील.
अ, आमची कन्या डॉली परांजपे हिच्या स्वयंवराच्या स्पर्धेसाठी एकूण पंधरा उमेदवार पात्र ठरलेले आहेत. उरलेल्यांचे अर्ज अवैध ठरलेले आहेत. आता ही स्पर्धा कशी आहे ते नीट समजून घ्या. ही स्पर्धा तीन पातळ्यांवरती घेण्यात येणार आहे. एक म्हणजे शारीरिक, दुसरी धाडसी आणि तिसरी बौद्धिक. त्यापैकी शारीरिक स्पर्धांना सुरुवात होते आणि त्या स्पर्धेची सुरुवात धावण्याच्या शर्यतीनं होते.
अरविंदची बॉक्सिंगची प्रॅक्टिस चालली आहे. ये हे बघ.
अरविंद?
अरे मावशी नमस्कार करतो.
अरे अरे आईचा आशीर्वाद घे.
नको बाई, कालपासून दहा दहा नमस्कार करून झालाय.
अगं मावशी, कालची राऊंड मी ना कशी बशी अगदी लकीली जिंकलो.
हो रे खरंच, पण यापुढे मात्र चांगला जिंकत राहा तू.
डोंट वरी मावशी, अगं डॉलीचं स्वयंवर मीच आणि फक्त मीच जिंकणार. येस.
अगदी माझ्या मनातलं बोललास स्वाती. खरं तर आपण दोघींनी अरविंदच्या लग्नाच्या किती कल्पना रंगवल्या होत्या, पण या डॉलीमुळे ना.
असू दे ग, जे व्हायचं असतं ना ते होतच. आणि मुलांसाठी आपण ठरवून काही उपयोग आहे का?
तरी पण मला वाईट वाटतं ग, त्या डॉलीच्या हट्टापायी याला बिचारायला उन्हातानात स्पर्धा खेळाव्या लागतायत.
जाऊ दे मावशी, अगं त्यामुळे कदाचित तिला पटेल की तिच्यासाठी सर्वार्थाने मीच सुटेबल आहे.
चल स्वाती, येते मी.
मावशी थांब. नाही नाही, नमस्कार करतो.
हो हो, चालू दे चालू दे, प्रॅक्टिस चालू दे.
हो
चल.
बरं ये.
त्या डॉलीच्या आवडत्या स्पर्धकाचं नाव काय रे? अरविंदा. अरविंदा. त्या न्यायाधीशाचा आणि घरातल्या सगळ्यांचा त्याला पाठिंबा आहे.
नक्कीच, मला बी तसंच वाटतं.
तसं कसं? अरे तुम्ही उद्या बघा, उद्या बघा त्याची पाठ कशी
ना रहेगा पाठ ना रहेगा पाठिंबा.
ये पाठिंबा, क्या बात है, क्या डायलॉग है ना भाई.
हो मग, पण उस्ताद पाठ कशी फोडणार?
फोडणार? ये अशी, ये अशी.
मंडळी, आता बॉक्सिंगची स्पर्धा सुरू होत आहे. तत्पूर्वी इथे एक बाऊल ठेवलाय, त्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. आमची डॉली दोन चिठ्ठ्या काढील, त्यातून प्रतिस्पर्धी कोण कोण आहेत हे आपल्याला कळेल. डॉली.
दोन काढ.
सुमित नाईक आणि काय काय
विवेक पंडित.
विवेक पंडित.
अगं अगं जरा हळू शेक ना प्लीज.
फार दुखतंय का रे?
अगं दुखतंय म्हणजे काय?
पण मी म्हणते मावशीला काय गरज आहे एका मुलीसाठी एवढा मार खायची?
अगं जरा हळू, जरा हळू.
बिचारा अरविंदा एवढा मार खात होता मैदानात, तर डॉलीला कसं काही वाटलं नाही ग?
अगं अगं समीरा, डॉलीला कशाला बोलतेस तू? अगं त्या त्या बिचाऱ्याचा काय दोष आहे?
वा, एवढी पाठ मोडेपर्यंत मार खाल्लास तरी ती डॉली बिचारीच का?
अरे हे बघ बेटा, आता हे सगळं फार मनावर नको घेऊस तू. खूप रात्र झाली आहे ना, तुझ्यासाठी छान कॉफी करून आण.
राहू दे ग मावशी कॉफी.
अगं कॉफी करायला किती वेळ लागतोय, आत्ता आणते बस.
बर.
Sameera, Sameera I am sorry. मला माहिती मी तुला फार दुखावलंय. समीरा, तू मला आवडतेस.
Really? Sorry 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 sorry.
हळू हळू. Sameera, खरंच तू तू मला खूप आवडतेस, पण पण एक मैत्रीण म्हणून.
Arvind, but I really love you. मला माहिती तुझं डॉलीवर खूप प्रेम आहे, तिच्यासाठी तुला best luck.
अरविंद, जाताना एकच सांगते, जर का तुझ्या दुर्दैवाने आणि माझ्या सुदैवाने तू ही स्पर्धा हरलास ना, तर लक्षात ठेव, मी तुझी वाट पाहते.
समीरा,
सर्जेराव, आता पुस्तकातला मला कंचा बी प्रश्न विचारा, पटापट उत्तर देतो का नाही बघा.
विचारा.
हा हे बेस आहे.
हा रेडी नाही, येवर रेडा.
रेडी? गंगेचा उगम कुठं झाला?
कुठे झाला?
आपल्या हिमालयात.
हा
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही?
बरं, ताजमहल कोणी बांधला बरं?
कुणी बांधला?
मुमताजनी.
हा हा
फसवलं का नाही? मला माहिती आहे, शहाजहांनी बांधला. मग
जगात एकूण सात आश्चर्य आहेत. आठवं बहुतेक डॉलीच. हा. एक नायगरा, दोन ताजमहाल, तीन हलता मनोरा, चार चिन मिन नाही चिनची भिंत.
अरविंद, अरविंदा, तुझ्यासाठी काजू बदाम घातलेलं दूध आणलंय, हे पी, याचा बौद्धिक स्पर्धेला खूप उपयोग होतो.
काय <laughs> आई, मी एवढा इंजिनियर झालो, आयुष्यात इतक्या परीक्षा दिल्यात मी, पण तुला सांगतो एवढं टेन्शन मला आयुष्यात कधीही आलं नव्हतं.
<laughs> काही टेन्शन घेऊ नकोस, सगळं व्यवस्थित होईल.
<laughs>
तू आधी दूध पी बघू. हे बघ, डॉलीवर तुझं प्रेम आहे की नाही?
हम्म, ते तर आहेच.
अरे प्रेमात खूप शक्ती असते. मला खात्री आहे हे स्वयंवर तूच जिंकणार.
Yes, cheers to Dolly.
अरे अरे हळू. आ.
उत्तर दिली हाय का नाही?
आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या म्हणजे झालं.
अयो, अजून आहे का प्रश्न? कंचा?
तुमच्या शर्टाला बटणं किती?
हा बाबा बाबा बाबा, हा प्रश्न लय गहन आहे.
हो.
बरं झालं तुम्ही मला आता विचारलं, नाही तर तिथं जाऊन काहीतरी चूक झाली असती.
बरोबर आहे.
आहे का नाही? नाही म्हणजे उद्या मी जाईन तेव्हा जो शर्ट मी घालीन त्या शर्टाची बटणं मोजून जातो. अरे स्वयंवर जिंकायचं म्हणजे जिंकायचं.
बस.